अहमदपूर तालुक्यात वैशाली बौद्ध विहार भूमिपूजन समारंभ संपन्न. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभ मुहूर्तावर करण्यात आले बौद्ध विहाराचे भूमिपूजन. मी मारुती गुंडिले. आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील आजनी खुर्द गावामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभ मुहूर्तावर वैशाली बौद्ध विहाराच्या भूमिपूजन समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या भूमिपूजनास सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेब पाटील हे प्रामुख्याने उपस्थित होते. तर यावेळी बाबासाहेब पाटील साहेबांच्या शुभ हस्ते या भूमिपूजन समारंभाचे कार्य पार पडले आहे. यावेळी बाबासाहेब पाटील साहेबांनी या पवित्र कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या असून बौद्धविहार लवकरात लवकर पूर्ण होईल अशी सदिच्छाही व्यक्त केली आहे. या विहारामुळे परिसरातील नागरिकांसाठी एक नवीन आध्यात्मिक आणि सामाजिक केंद्र उपलब्ध होणार असल्याचा आनंद नागरिकांनी व्यक्त केले आहे. या भूमिपूजन समारंभाचे अध्यक्ष पूज्य भंते धम्मबोधीजी होते. तसेच यावेळी कार्यक्रमासाठी माजी खासदार सुनीलराव गायकवाड, माजी सरपंच साहेबराव जाधव, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती मंचकराव पाटील, प्रदेश सरचिटणीस शिवानंद हेंगणे, जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, रिपाई नेते श्रीकांत भाऊ बनसोडे, राष्ट्रवादी पार्टीचे तालुकाध्यक्ष शिवाजीराव देशमुख, माजी नगरसेवक भरतभाऊ चामे, अझहर बागवान, अहमदपूरचे माननीय मुख्याधिकारी संतोष लोमटे, निवृत्तीराव कांबळे, तानाजी राजे, अशोक सोन कांबळे, बाळासाहेब बेडदे, प्रदीप उर्फ मुन्ना कांबळे, बालाजी पवार, मनोहर गायकवाड, माधव सगदे, श्रीकांत मजगे, हरिभक्त पारायण बालाजी महाराज आजनीकर, संतोष कांबळे, माधव मानेसाहेब, प्राध्यापक द मा मानेसाहेब, प्रकाश ससाने, अशोकराव मोरे, चंद्रशेखर भालेराव, सोमन येलगटे, सरपंच डॉक्टर भालचंद्र चाटे साहेब, वैभव बेंबळेकर, विश्वनाथ पाटील, एकनाथ बुवा, बळीराम मोरे, चंद्रमणी भालेराव तसेच सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि पत्रकार बांधव या भूमिपूजन समारंभास उपस्थित होते. सहसंपादक आनंद कांबळे सह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्हासह राज्यातल्या घडामोडी.
सबका मंगल होए रे, जल के थल के और गगन के, सबका मंगल होए रे, सबका मंगल होए रे, तेरा मंगल मेरा मंगल, सबका मंगल होए रे.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.